सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षभरापासून ॲडव्हेंचर पार्क बंद अवस्थेत असून त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे त्यामुळे महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांच्या नेतृत्वाखाली दार उघड बया दार उघड हे आंदोलन ॲडव्हेंचर पार्कच्या समोरील बंद गेटला हार घालून करण्यात आले महानगरपालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे सोलापूर शहरातील सर्वच प्रेक्षणीय उद्याने प्राणी संग्रहालय बंद अवस्थेत आहेत महानगरपालिका अधिकाऱ्यांचे या प्रश्नाबाबत लक्ष नाही त्यामुळे संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे विभागाच्या विभागाच्या नावाने नावाने सोलापुरा स्मार्ट पार्क है। इता आज सोलापुरातील स्मार्ट ॲडव्हेंचर पार्क इथं आज सामाजिक रुग्ण दार बही दार उघड हे आंदोलन घेतलेलं आहे स्मार्ट सिटीतून सोलापूरकरांच्या खिशातून करोडो रुपये खर्चून सोलापूर महानगरपालिकेने ॲडव्हेंचर पार्क चालू केलं जे गेल्या एक वर्षापासून बंद आहे विविध भागातील सोलापूर शहरातील उद्यानंही बंद आहेत जिथं महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे एखाद्या आला नागरिकाला जर स्वतःच्या कुटुंबाला सोलापुरात कुठं प्रेक्षणीय स्थळ दाखवायचं म्हणलं कि तर किंवा फिरवायचं म्हणलं तर एकही उद्यान नीट नाही जिथं स्वतःच्या सोलापुरातल्या आपण फॅमिलीला घेऊन सोलापूरकर जाऊ शकतील असं कुठलंही उद्यान आज महापालिकेकडनं शिल्लक नाही जिथं की के स्वच्छता केली जाते विविध प्रकारची कामं केली जातात किंवा लक्ष दिलं जातं उद्यान विभाग तर झोपलेला आहे त्याचबरोबर सोलापूर महापालिकेतले वि इतर विभाग पण झोपलेले आहेत जेणेकरून आता इथं बाजूला बघत आहात की तिथं अतिक्रमण वाढलेलं आहे अतिक्रमण विभाग झोपलेला आहे सोलापुरात विविध ठिकाणी गेलं तर अतिक्रमणची समस्या सर्व नागरिकांना उप उद्भवते अक्षरच्या रस्त्यावर बसून अतिक्रमण केलं जातं जिथं एखादा अपघात झाला बळी गेला तर त्याला महापालिका जिम्मेदार आहे का अशा ठिकाणी जे बंद उद्यान आहेत तिथं तळीरापा तळीरामांचा अड्डा चालू आहे तिथं आत्ताच दोन माणसं उडी ठुकून पळून गेली तिथं महापालिका काय करणार उद्या जर इथं काय घडलं प्रकार त्याला जबाबदार कोण महापालिका पूर्णपणे झाक करून बसलेली आहे महापालिकेच्या नावाने बोंब मारताच बाकी आहे सर्व नागरिकांनी आणि त्यामुळं आज संभाजी महापालिकेच्या नावाने बॉम्ब मारत आहे बा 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 जय जिजाऊ